कस काय मंडळी, बरेच का सगळे? पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या अजय डॉट शिल्पा व्लॉग्स या चॅनल वरती. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे गंगा किनाऱ्यावरती. तर इथं येऊन थोडी थोडी हिंदीचं वारं लागले मला सुद्धा. आपण ह्या गंगा किनाऱ्यावरती आलेलो आहे मित्रांनो. ही मोटर चालू आहे. ह्या ठिकाणी आलेलो आहे आपण आता आपल्या अनुजचं मुंडन करण्यासाठी. अनुजचा जो नवस होता तो पूर्ण करण्यासाठी त्याची आजी त्याला घेऊन आलेली आहे. अं, त्याच्या मम्मीची आजी त्याला घेऊन आलेली आहे. तर मित्रांनो, चला आपण त्यांच्यापाशी जाऊ, काय चाललंय बघू. शिल्पाला सुद्धा जायचंय पाय धुवायला गंगामध्ये, आंघोळ करायला गंगामध्ये संगमवरती जाणार आहे आम्ही. तर हे बघा मित्रांनो.
इकडं नाही.
तर मित्रांनो बघा, शिल्पाताई तुमची चाललेली आहे गंगेमध्ये पाय धुण्यासाठी आणि आपण पण चाललेलो आहे व्हिडिओ काढण्यासाठी. काय करायला आली?
दगड हिरल.
नाही पडत, टाक उडी. पवा येतं ना तुला?
मरून जाईन, पवाई येत नाही, पवाई येत नाही.
हा, मला दुसरी शिल्प आणावं लागेल मग.
हा, मग आले आता सासरवाडी आणि घेऊन जायचे मग.
नको बाबा, एकच बाद झाली. पाय धुतात वय नुसतं, आंघोळ करायची.
मग
हा
मला पवाई येत नाही
हो का, अशी उडी टाकायची.
मित्रांनो, मला पवाई येत नाही आणि आहो म्हणतात जा उडी उडी मार उडी.
मित्रांनो मला सांगा, अशी उडी टाकल्यानंतर पवाय शिकतं का नाही माणूस आपोआप? तेच तिला म्हणते,
मला माहिती तुम्ही मला असं मुद्दाम पाठवतात ताकी मरून गेली तर काही दुसरी लागतात.
अरे तसं नाही करायचं, अशी उडी टाकायची तोंडाव. तर मित्रांनो, शिल्पाताई गंगेमध्ये पाय धुते. आपण आलेलो आहे इथं अं, अनुजचं मुंडन करायचंय, त्यासाठी आलेलो आहे. थोडं युपीला आल्यानंतर युपीच्या हिंदीचं वारं मला पण लागले, त्यामुळे थोडं थोडं एकाच शब्द हिंदी आता है मेरा. हो, मासा केवढा मोठा होता, मछली कितना बड़ा था?
मछली मछली
ए, इतना बड़ा है?
मैं वही बैठ के देखेंगे हम.
बहुत बड़ा था मछली. अभी इधर अभी मेरे को ले जाता मछली. चांगला बाबू, दहा पंधरा किलोचा असेल मासा. तर मित्रांनो, शिल्पाताई तुमची दर्शन घेते.
आला
झालं आता कोण?
तुम्ही तिथे खवा यार घांगा.
मी. मित्रांनो, आता मी दर्शन घेतो. शिल्पाताई धरण मोबाईल, लाडो, मी, अनुष. अनुष नाही ना आता?
नाही आहे
लाडो मी दर्शन घेतो, तोपर्यंत शिल्पाताई बोलेल तुमच्याशी. ला
ला, मतलब हिंदी आने लगा ला.
चल बेटा, वही तर बोला. युपी आलं, थोडं थोडं हिंदीचं वारं लागलं मला.
हा आहा चित्रांश आहा.
अहं. अहं.
ए,
अरे नाही भैया, पहिले हमार होई ना.
मित्रांनो बघा ना, आता अहो मला जीभ धावतात काय आता.
जोरात बोल, माहित ऐकाय ना मला.
मित्रांनो अहो मला जीभ धावतात, तुमच्या जीभच वाकडा होईल. ए मित्रांनो खरं सांगू तर आता खूप भारी वाटतंय, कारण की असं पाणीमध्ये पाण्यात बघून एकदम मोठा मोठा मासा आहे, माहिती का तुम्हाला? लय मोठा मासा आणि पाणी तर खूप गार आहे. आ धीरे से ले ना, धीरे से हळूहळू. इथं बसा तू आधी, इथं बस, इथं बस, इथं बस आधी.
पाया पाडायचं, पाया पाया पडले का? पाया पड. पाणी घ्या हातात, धरून घे.
हा बस.
पाया पडायचं, पाया प्यायचं नाही, हातात घ्यायचं.
मित्रांनो चला विचारू या ओहोला काय मागतात देव गंगा मैयाकडून, काय मागतात काय माहिती. काय मागितलं गंगा मैयाकडून?
मागितलेलं सांगायचं असतं का?
हा मग मित्रांनो आता शिवांशला घेऊन गेलेला आहे आता आहो, त्याच्याच मुंडन आहे. माझी मम्मी नवस बोललेली होती, तर नवस आता फिरायला आलोय आम्ही गंगा मैयाकडून. गंगा मैयापाशी आले, नवस फिरायला आलोय आम्ही. तर बघू शकता आता त्याच्यात टक्कल होणार आहे, टक्कल आमच्या शिवांश टक्कल होणार आहे. ए बाळा आता टक्कल होणार आहे तू, इकडे बघ.
होणार आहे म्हणा, पप्पा पण होणार आहे.
हा पापा पण होणार आहे.
पुढं करा. गार लागते ना?
मित्रांनो सगळ्यांना खूप भारी वाटतंय, पूर्ण फॅमिली आलेला आहे, पण फॅमिलीला मी दाखवू शकत नाही कारण की अलाउड नाहीये. तुम्ही पटापट पाच लाख सबस्क्रायबर कंप्लीट करा, तेव्हा आम्ही आमच्या फॅमिलीला दाखवणार आहे मित्रांनो.
आता नाही दाखवू शकत मित्रांनो, तुमच्या इथं आवडत नाही, असं चालत नाही.
आता नाही, हा म्हणजे आवडत नाही.
बसायचं.
म्हणजे आमच्या फॅमिली काय म्हणतात, एक मिलियन सबस्क्रायबर झाल्यानंतर आम्ही येणार आहे कॅमेरा समोर.
हा येतो मी इथं बस आंघोळ कुठे केली?
लवकरच लवकर एक मिलियन सबस्क्रायबर कंप्लीट करा सर्वजण.
होणार.
होणार होणार.
भांडत भांडत होणार पण होणार.
इकडं इकडं काय ओ काय म्हणलं काय म्हणलं ए काय
बरोबर का नाही काका? भांडत भांडत होणार पण होणार.
हा मित्रांनो, आता शिवांश टक्कल होणार आहे, नवस पूर्ण होते त्याचा.
हे राहू दे.
बाळा टक्कल व्हायचे?
हा म्हणा.
हा हा म्हणतोय.
काय सारखं विचारते म्हणा. असं निघालं
इकडं बघ ना, काय म्हणलोय.
म्हणा, काय सारखं विचारते? सगळी केस काढायची म्हणा. पहिला नंबर अनुचा, नंतर उद्याच्याला लाडूचा, परवा मम्मीचा, त्याच्यानंतर माझा, सगळे टाकले घरी.
<laughs> हा मला नाही टक्कल करायचं. इधर ले भैया कपडे से पोछ.
हा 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 हा. दादू भैया पाणी पडा लागली काय नाही? ओ बाबा तो बाहर बना एक घूमा चलो बाबा नहीं ना रखा है. शेंडी शेंडी काहे रखना नहीं, काहे लिए रखते?
नाही.
नाही झालं का? मित्रांनो, इथं आई माझी पूजत आहे, मतलब गंगा मैया का जो नवस बोलली होती ते आपला इकडं पूजा चाललेला आहे. तर बघू शकता तुम्ही.
मित्रांनो, शिवांश पूर्ण झाला टक्कल आता झालेला आहे.
हो गया, हो गया, बस बस बस, लास्ट में लग जाएगा नहीं.
हम्म हॅलो, इकडे बघू.
<laughs> चला आंघोळ करा. ओ मुंडी जय बजरंगबली म्हण रे.
ओ, इकडे बघा पापा काय. मित्रांनो, झालेला आहे टक्कल आमच्या शिवांश. आता अ, गंगा मैया का पैर छू रहा है. दुसरं देव बाप्पा करा, देव बाप्पा. नीचे से नीचे नीचे.
देव बाप्पा.
तर मित्रांनो, झालेला आहे आता टक्कल झालेला आहे शिवांशचा. आता आम्ही चाललेला आहे घरी, प्रसाद खाणार आहे आता. तुम्ही सर्वजण या प्रसाद खायला. आणि बघत असाल पाणी वगैरे, आता वर आम्ही आलेलो आहोत आणि तिकडं बघा किती पाणी मस्त छान दिसतंय, लय भारी दिसतात मित्रांनो. जरा मित्रांनो, पाणी लय भारी दिसतंय, खूप छान पाणी दिसतंय बघा. चला तर मित्रांनो, ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर ज्यादा से ज्यादा ब्लॉगला शेअर करा. न्यू असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
हा, तुम्ही पुढे घ्या.
व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब केला. भेटूया न्यू ब्लॉग मध्ये. मित्रांनो, कंटाळा आलाय खरंच, लई वर आहे ना सीडी आहे, पायऱ्या पायऱ्या. तर भेटूया न्यू ब्लॉग मध्ये, तोपर्यंत तुम्हाला सर्वांना बाय बाय.